शब्दांना माझ्या नवे जीवन देऊनी केलेस तू अनमोल. शब्दांना माझ्या नवे जीवन देऊनी केलेस तू अनमोल. आवाजात तुझ्या अशी आहे किमया, छान राखलास तू समतोल. आवाजात तुझ्या अशी आहे किमया, छान राखलास समतोल. साथ आपली बहुमोल, हो साथ आपली बहुमोल. शब्दांचे भाव समजुनी विषयात जातोस तू सखोल, विषयात जातोस तू सखोल. वजनदार आवाजाच्या जादूने तुझ्या झालोय मी अबोल, झालोय मी अबोल. विषय मग कुठलाही असो, विषय मग कुठलाही असो, अभ्यास तुझा असतो सखोल, अभ्यास तुझा असतो सखोल. मार्गदर्शन असते अचूक तुझे सदा, मार्गदर्शन असते अचूक तुझे सदा. तुझी ही बाबा एक वेगळीच अदा, तुझी ही बाबा एक वेगळीच अदा. आम्ही तर झालोय फिदा, आम्ही तर झालोय फिदा. भाग्यवान मंडळी सारी आम्ही, भाऊ लाभला आम्हा असा अनमोल, भाऊ लागला आम्हा असा अनमोल. शब्दांना माझ्या नवे जीवन देऊनी केलेस तू बहुमोल. शब्दांना माझ्या नवे जीवन देऊनी केलेस तू बहुमोल, केलेस तू बहुमोल.